आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी विद्या डुबे, Swanand_News मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्ताने ulhasnagar शहरात प्रत्येक शाखेमध्ये आणि चौकामध्ये बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली वाहण्यात आली.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
पण पुन्हा एकदा भारत देशा बनवू हिंदुस्थान, हिंदुस्थान.
ए भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हास.
वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हास. खडग घेऊनी हाती धरली हिंदुत्वाची कास. लाल किल्ल्यावर भगवा फडको, लाल किल्ल्यावर भगवा फडको हाच एकला ध्यास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास.
महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास. मजकुरे आता ना होऊन देऊ माणुसकीची दैना. सात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना. धगधगता अग्नी चहूकडे अनमार्ग निखाऱ्यांचा, जमला नाही कोणाला तर दोष न तो त्यांचा. धगधगता अग्नी चहूकडे अनमार्ग निखाऱ्यांचा, जमला नाही कोणाला तर दोष न तो त्यांचा. अरे हिशेब आम्ही ठेवत नसतो अशा भेकडांचा. वाघ एकला राजा, वाघ एकला राजा, वाघ एकला राजा, बाकी खेळ माकडांचा. अरे घडवून दावू आम्ही जे कोणास कधी जमले ना. सात गोत्र अन धर्म आमचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना.
काया पालट कोकणचा ह्या आम्ही करुणी दावू, मराठवाड्या हिरवा शालू आम्ही नेसवून दावू.
अरे लचके तोडून पश्चिम घाटा ज्यांनी हो निंदिले, धूळ चारुनी त्यांना पुन्हा सोने पिकवून दावू. विदर्भ आमची शान असे अनमान असे हो आमची, कशी छाटुनी देऊ आम्ही प्राणपणाला लावू. जळगाव असे हो आमचे जितके, बेळगाव ही तितके.
एकमुखाने महाराष्ट्राचे गीत मराठी गाऊ,
गीत मराठी गाऊ आम्ही, गीत मराठी गाऊ. अरे आठवा बॉम्बेचे ह्या मुंबई आम्हीच हो केले ना. सात गोत्र अन धर्म आमचा शिवसेना शिवसेना शिवसेना. शिवसेना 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 शिवसेना
हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती ulhasnagar शहरामध्ये साजरी होत असताना विविध ठिकाणी प्रतिमेचं पूजन करून जयंती उत्सव साजरा करण्यात येत आहे. त्याचबरोबर विविध विभागामध्ये विविध कार्यक्रम ठेवून सांस्कृतिक कार्यक्रम असतील, हळदी कुंकाचे कार्यक्रम असतील किंवा महिलांचे कार्यक्रम असतील, असे कार्यक्रम घेऊन जयंती उत्सव आज आपण 23 तारखेपासून तर 27 तारखेपर्यंत धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीपर्यंत भगवा सप्ताह साजरा केलेला आहे. आणि विविध ठिकाणी विविध विभागामध्ये 23 ते 27 हा भगवा सप्ताह उत्सवात आणि जल्लोषात साजरा होत आहे. मी सर्वांना आवाहन करतो की या जयंतीनिमित्तानं आपणही सर्वांनी विविध कार्यक्रमाचा उल्हासनगरवासियांनी लाभ घ्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.